सेलू तालुक्यातील निपाणी टाकळी येथे गुरुवार 6 जून रोजी दुपारी 3 वाजता रानडुकराच्या हल्ल्यात एका 65 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाला. तालुक्यात वन्य प्राण्याकडून शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यावर हल्ले होण्याच्या घटनात वाढ झाली आहे. वन विभागाकडे तक्रार करूनही वन्य प्राण्याचा बंदोबस्त होत नसल्याने शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. याबाबत माहिती याप्रमाणे, सेलू तालुक्यातील निपाणी टाकळी येथील शेतकरी मोतीराम रंगनाथराव गिराम वय 65 वर्ष हे गुरुवार 6 जून रोजी आपल्या शेतात गट नंबर 164मध्ये काम करत असताना त्यांच्यावर हल्ला झाला. या हल्ल्यात गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच निपाणी टाकळीचे ग्रामस्थ आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी शेतकरी मोतीराम गिराम यांना सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तपासाअंती डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी यांनी घटनास्थळी भेट दिली. मयत मोतीराम गिराम यांच्या पश्चात एक मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. दरम्यान वन विभाग परिक्षेत्र अधिकारी ऋषी चव्हाण, वनपाल बुचाले, तलाठी सौ बेलदार यांनी भेट दिली आहे. मृत शेतकऱ्यास वन्यप्राणी हल्ल्याचा लाभ शासन निर्णयानुसार मिळावा व कुटुंबास दिलासा मिळावा, तसेच वन विभागाने वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान या घटनेची अद्यापही सेलू पोलीस ठाण्यात नोंद झाली नसल्याचे कळते.